आणि रिजेक्शन, ऑडिशन रिजेक्शन आणि मग सिलेक्शन.
बऱ्याच बऱ्याच रिजेक्शनच, कारण माझे ऑडिशन्स इतके वाईट होते.
<laughs>
हम आपके हैं कौन सोडल्यास बाकी मी एका कुठल्यातरी मालिकेच्या ऑडिशनसाठी खूप पूर्वी गेले होते. म्हणजे तेव्हा तर सुरुवात पण झाली नव्हती माझ्या ॲक्चुअली अ, अभिनय मी अ, टेलिव्हिजनसाठी कधीच केला नव्हता तेव्हा.
हां, हां.
तर एका मराठी अ, अ, I think सीरियलसाठीच ऑडिशन घेतली गेली होती.
हं.
आणि तिकडे आम्ही अ, एका छोट्याशा खोलीत ना खूप साऱ्या अ, होतो आणि त्यात सुकन्या कुलकर्णी होती.
हं. हं. सुकन्या मोने कुलकर्णी.
आणि आह, कुलकर्णी मोने.
मो कुलकर्णी मोने.
हां, तेव्हा ती कुलकर्णीच होती.
<laughs>
<laughs> आणि त्यावेळेला ऑडिशन झालं आणि माझा अगदीच काहीतरी बेंगरूळ असं काहीतरी ऑडिशन मी दिलं आणि ते सगळ्यांच्या समोरच द्यायचं होतं. त्यामुळे आम्ही एकमेकांचं ऑडिशन बघत होतो.
हो. हो.
आणि सुकन्या आली आणि काय तिने अप्रतिम ऑडिशन दिलं. म्हणजे आम्हाला सगळ्यांनाच त्यावेळेला त्या क्षणाला वाटलं, की चला आपण बॅगा उचलून घरी जाऊया.
<laughs>
<laughs> पण अ, खरंच म्हणजे तिने जे ऑडिशन दिलं होतं ना, ते म्हणजे बघण्यासारखं होतं. मग सुरभीचं ऑडिशन मी दिलं. त्यात काय ओव्हर कॉन्फिडन्स माझा. चार पानी बृहदेश्वर मंदिराबद्दल मला त्यांनी अ, लिहून दिलं होतं, की हे पाठ करून अ, कॅमेरासमोर बोलायचंय म्हणून.
हं, हं. हं.
ते आदल्या दिवशी मला पाठवून दिलं होतं सिद्धार्थ काकनी.
हं.
तर ते मी पाठ केलं आणि मला माझ्या स्मृतीवर पूर्ण विश्वास होता, की मी खूप छान पद्धतीने ते करणार. आणि त्या वयाच्या आत्मविश्वासाने मी कॅमेरा फेस केला.
हं.
मी म्हणायला सुरुवात केली आणि खूप छान सुरुवात झाली वगैरे हसून-बिसून.
हं.
चार वाक्य झाले आणि मी सगळे विसरले.
<laughs> ब्लँक.
पुढची चार पानं मी विसरली. <laughs> आणि माझं म्हणजे आणि माझ मला हसूच यायला लागलं, कारण माझी एकच रिएक्शन असते की त्यामुळे मला स्वतःचंच हसू ये यायला लागलं, की किती मूर्ख आहे मी, की मला कुठला आत्मविश्वास होता आणि काय मला काहीच आठवत नाहीये.
<laughs> <chuckles>
तर ऑडिशन घेणारे सुनील शानबाग ते थिएटरपासून मी ओळखत होते.
हां.
त्यामुळे मी खूप कम्फर्टेबल होते त्यांच्याबरोबर.
हं, हं.
तर ते म्हणाले, "नाही, नाही, बोलत जा, स्क्रिप्टमध्ये बघून बोलत जा, बोलत जा." म्हणून मी थांबवलं नाही ऑडिशन.
हं. हं.
स्क्रिप्टमध्ये बघितलं, हसले, ते कर केलं पूर्ण आणि ते झाल्यानंतर मी म्हटलं, हे काही मला मिळत नाही.
हं.
सुरभीची गोष्ट.
सुरभीचं. हो, हो.
आणि अ, सिद्धार्थजींनी पण ती ऑडिशन पाहिली आणि म्हणाले, की "काय म्हणजे किती चुकतेय ही, त्याला दिसायला वगैरे ठीक आहे, पण <laughs> चुकते किती ती."
<chuckles> <laughs>
तर गीता म्हणाली, की "नाही बघ, ती किती चांगली हसतीये. म्हणजे तुझ्या धीरगंभीर स्वभावाला जे आपल्याला एक हवंय, एक अ, द- दुसऱ्या पिढीची एक you know एक बॅलन्स आणि अ, वेगळ्या पद्धतीचं एक अ, अप्रोच सूत्रसंचालनासाठी, तो तिचा परफेक्ट आहे, हिलाच घेऊया, बघ मग मस्त होईल ते.
हो. गिव्ह अँड टेक म्हणजे हां, हां. हे हे हवंय. हां, हां. बॅलन्स. हां, हां. हो, हो. बरोबर.
तर अ, सिद्धार्थ मग म्हणाले, गीताचं ऐकलं त्यांनी लकीली आणि म्हणून मला सुरभी मिळाली. म्हणजे वाईट ऑडिशनमधून मला सुरभी मिळाली.
ओह वॉव!
<laughs>
पण सुरभी मीही पाहायचे त्यावेळेला टी व्हीवर अर्थात, पण त्यातलं थोडं थोडं मला आठवते की तुम्ही एक तर इतकं हिंदी सुंदर वाटायचं कानांना ऐकायला.
हो.
तर मला तो प्रश्न आधी करायचा आहे की हिंदी कसं काय तेवढं त्या त्यावेळेला इतकं छान त्याच्यावर कमांड आणि त्या पद्धतीने डिलिव्हरी करणं त्याची, त्या भाषेची, अ, ते शब्द तसेच आले पाहिजेत आणि त्यातही तुम्ही जर उर्दू लहेजा घेऊन बोललात तर समोरच्याला ऐकायला आवडतं, कानांना बरं वाटतं.
<chuckles> हं. हो. हं. हो. हां, हां. हां. हो.
सो ते सगळं जे आहे ना, मला ते तुमच्याकडनं ऐकायला आवडेल. कधी काही चुकायचं का बोलताना, किंवा आपण मराठी असल्यामुळे बऱ्याचदा हिंदीमध्ये असं आपली एक हे आहे की तो लहेजा यांचा मराठी लोकांचा थोडासा टोन येतो मध्ये बोलताना वगैरे असं बोललं जातं.
<chuckles> लहेजा येतो. हो. डेफिनेटली येतो. हं. हं. हो आणि त्यात काही वाईट नाही आहे असं मला वाटतं, की आपल्या प्रांतामध्ये जसं वेगवेगळ्या भाषेच्या अ, अनुषंगाने आपण इंग्रजी बोलतो, ती आपली भाषा नाही.
हां, हां. हं. हं.
हिंदी ही आप मा आपली भाषा नाही, आपली मातृभाषा मराठी आहे.
हो, हो. हं.
तरीही आपण हिंदी उत्कृष्ट बोलतो. हे काही कमी गोष्ट नाहीये.
हं. येस.
हिंदी लोकांना कुठलीही दुसरी भाषा येत नाही.
<chuckles> येत नाही.
कारण <laughs> ते इतके खुश असतात स्वतःच्या हिंदीवर.
<laughs> आपल्या मराठीची वाट लावतात. <laughs>
त्यामुळे म मी असं म्हणेन, की आपण जर हिंदी बोलतोय आणि चांगलं बोलतोय, तर ती जमेचीच बाजू आहे.
हं. बरोबर.
त्यात काही न्यूनगंड वाटण्याची गरज नाहीये, की आपल्याला नीट ती ते स्पष्ट उच्चार येत नाहीत. इन फॅक्ट आपण अ, मराठी खूप आपलं संस्कृत बेस्ड असल्यामुळे आपले उच्चार जरा जास्त स्पष्ट असतात एवढंच.
हां. हं. स्पष्ट असतात. हो, हो.
बाकी त्याचं जरा त्याला थोडीशी धूसर अ, केले ना उच्चार, तर ते व्यवस्थित हिंदी येतं.
हं. हं.
तर अ, मला लहानपणापासून दुबेजी घरात यायचे. अ, आईचे मित्र होते ते.
ओह! हं.
त्यांच्याकडून खूप चांगली हिंदी ऐकायची सवय झाली होती.
हो.
त्यामुळे हिंदी चांगली बोलली गेलेली जर आपण ऐकत राहिलो ना, तर ते खूप छान पद्धतीने आपण आपल्या बोलण्यात सुद्धा आणू शकतो.
हां.
तर ती एक अ, म्हणजे जेव्हा व्यवसाय म्हणून मी अ, अभिनय पत्करला, तेव्हाच मला असं वाटलं आणि अझीझ मिर्झा वगैरे ह्यांनी पण म्हटलं, की "तू वाचत जा हिंदी, तू बोलत जा जास्त हिंदी.
हं. हं. हं, हं.
मग तुझ्या हिंदीत जो मराठीपणा आहे तो थोडा-थोडा कमी होईल."
हं, हं. कमी होईल.
म्हणजे असं मला वाटतं, की आपण कुठल्याही भाषेत जर काम करत असू, तर त्या भाषेवर आपला कमांड असला पाहिजे.
हं. असला पाहिजे. बरोबर.
आणि त्याचा खूप अ, अ, चांगला एक फायदा अ, मिळतो. कारण आपण मग सहजपणे करू शकतो. मग आपलं लक्ष त्या भाषेकडे नसतं, की आपण कसे बोलतोय, काय बोलतोय, ते आपल्याला कठीण जात नाही.
नसतं. बरोबर. हं.
त्यामुळे आणि अ, पहिली गोष्ट म्हणजे माझे वडील नेव्हीमध्ये होते.
हो.
त्यामुळे आमचा फिरतीचा जॉब म्हणजे आम्ही सगळीकडे फिरायचो ॲक्चुअली.
हं. बरोबर.
तर माझ्या बालपणात आम्ही विशाखापट्टणमला होतो, तेव्हा मला तेलुगू यायचं.
ओह!
उत्तम तेलुगू यायचं. मग आम्ही हैदराबाद कठीण भाषा आहे, पण कारण मी त्यांच्याच बरोबर असायची ना, तेलुगू लोकांबरोबरच माझा वावर असायचा.
जी कठीण कठीण आहे आणि साऊथच्या हां. हं.
त्यामुळे मी शिकले, पिकअप केलं. लहानपणी आपण करतो आणि पिकअप जरा लवकर.
करतो. येस.
मग हिंदी आणि मग अ, मुंबईला आल्यानंतर मग एकदम ट- खूप अगदी पक्की मराठी आणि शिवाजी पार्क.
हं. शिवाजी पार्क. हां, हां, हां.
<laughs> हो, एक्झॅक्टली.
त्यामुळे तर ते मराठमोळंच वातावरण म्हणजे. हं, बरोबर.
<laughs>
सुरभीमध्ये आम्ही पाहायचो की तुम्ही खूप सारी पत्र अशी आजूबाजूला पडलेली असेल आणि तुम्ही ती एक एक घेऊन वाचायचात, लोकांशी संवाद साधायचात आणि अ, त्यावेळेचे काही असे किस्से आहेत, काही अ, अशा आठवणी जे तुम्हाला इथे शेअर कराव्याशा वाटतात?
हं. इनफॅक्ट मी म्हणेन की आज मला कितीतरी अशी लोकं भेटतात जे म्हणतात तुम्ही आमचं पत्रच वाचलं नाही, आम्ही तुम्हाला पत्र लिहायचो, तुम्ही आम्हाला कधीच विनर केलं नाहीत.
हो? हो.
म्हटलं अहो ते <laughs> घंगाळा असायचं, त्याच्यातली पत्र आम्ही मिक्स करून जे म्हणजे एक लॉटरी टाईप होतं ते माहिती ना, त्या त्याच्यात काय आमचा हात नव्हता काही वेगळा.
<laughs> हं, हं. हं. बरोबर.
पण त्या काळात डेफिनेटली रक्तानी लिहिलेलं पत्र वगैरे, म्हणजे मी राजेश खन्नांबद्दल वगैरे असं ऐकलं होतं की बायका त्यांना पत्रात म्हणजे आपल्या रक्ताचं पत्र वगैरे पाठवायच्या, तसं मलाही मिळालेलं नाही आहे. आणि त्यामुळे मी म्हणजे ते मिळालं तेव्हा मला ना खूप असं वाटलं की हे काय आहे, हे काहीतरी वेड्यासारखं वेड आहे की कोण कोणीतरी इतकं तुम्हाला आवडतं की तुम्ही स्वतःच्या रक्तानी पत्र वगैरे लिहिता.
ओह! हो.
हे मला कधीही स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं की माझ्या आयुष्यात असं काही घडेल, पण ते सुरभीमुळे ते मला अनुभवायला मिळालं. तर ही एक फारच रेअर गोष्ट आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अनेक म्हणजे मुलं मुली ना आपले घर सोडून वगैरे माझ्या घरी यायचे लिटरली, की अरे हे आम्ही तुमचं वाचलं होतं मुलाखतीत, तर आम्हाला मदत करा, आम्हाला या इंडस्ट्रीमध्ये काम हवं आहे वगैरे.
बापरे! हं.
तर शिवाजी पार्क पोलीस स्टेशनच्या लोकांना खूप सवय झाली होती की म्हणजे त्यांना कॉल करून की प्लीज त्यांना परत घरी पोचवा. कारण अशा अनेक किस्से झाले जे विचित्र आहेत. एक स्टॉकर होता माझा, तो एक फारच भयानक आणि वेगळाच काहीतरी किस्सा होता. त्यामुळे हा अनेक वेगवेगळ्या पद्धतीचे किस्से.
हं.
आणि तुला गंमत सांगते, माझं पूर्णपणे काम सुरभीचं आधी तरी एक पहिले शंभर एपिसोड तर मी स्टुडिओमध्येच काम करायचे, बाकीचे जे दिग्दर्शक वगैरे होते ते फिरत होते भारतभर.
हं, हं. हं, हं.
तर शंभरावा आमचा एपिसोड होता, आम्ही फतेपूर सिक्रीला गेलो होतो अँकरिंग करायला, की शंभरावा एपिसोड तर बाहेर अँकरिंग वगैरे.
हं.
आणि तेव्हा जेव्हा लोकांना कळलं की सुरभीचे सिद्धार्थ काक आणि renuka shahane आलेत म्हणून, तर जे काय मॉब झालो आम्ही, तर तो पण एक म्हणजे भीतीदायक पण होता, पण एक असं वाटलं की अरे लोकप्रियता म्हणजे ही अशी असते, हे अनुभवायला मला पहिल्यांदा मिळालं.
हं.
त्यामुळे पण त्या पत्रांमध्ये जे प्रेम होतं ना ते हल्ली डिजिटल मेसेजेसमध्ये नाही वाटत.
हं. नाहीये.
ते स्वतःच्या अक्षरात आणि काही अत्यंत मोत्यासारखी अक्षरं आणि त्यात त्यातली ती पत्र.
<chuckles>
आणि खूप अशा लोक होतात ज्यांच्याबरोबर मी खूप म्हणजे बऱ्याच वर्षांपर्यंत पत्रव्यवहार आमचा चालू होता वगैरे.